नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या आहे महानवमी. नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक माळीला प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे, पण त्यातल्या त्यात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि महानवमी हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. उद्या एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस उद्या नवमी तिथी आलेली आहे. बऱ्याच घरातल्या लोकांचा कुळाचार हा नवमी तिथीला केला जातो. तुमच्या घरात जर नवमी तिथीला घट हलवत असतील आणि तीच परंपरा असेल तर आवर्जून प्रत्येकाने आपापल्या परंपरेनुसार नवमीला घट हलवायचे आहे आणि जो काही दिवा देवीचा कुळाचार आहे तो तुम्हाला नवमीला करायचा आहे. आता नवमी म्हणजे या दिवशी ख नवमी खरं तर सेवेची सांगता असते. नवमीच्या दिवशी आपल्याला सेवा थांबवायची असते. आपली सेवा सगळी जी काही केलेली आपण सगळी सेवा आहे ती आई भवानीच्या चरणी आपण रुजू करायची असते आणि अर्थात देवीशी देवीला माफी मागायची असते की जे काही चांगलं झालं आहे, जे काही चांगलं घडलं माझ्याकडून ते तुझं आहे आणि जे काही अडचणी असेल तर ते सगळं माझ्या आहेत. चला आज आपण बघूयात की सग या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण खूप जास्तीत जास्त सेवा आई भग भवानीच्या चरणी रुजू केलेली आहे. आता उद्या नवमी आहे तर उद्या नवरात्रीचा जे काही नवरात्र उत्सव आहे तर तो उद्या शेवटचा दिवस आहे. आता शेवटचा दिवस म्हटलं काही महत्त्वाच्या सेवा तर झाल्याच पाहिजेत आणि या सेवेने आपण शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता करणार आहोत. खरं तर हे नऊ दिवस आपण प्रत्येक स्त्रीने आपल्याला माहिती आहे की आपल्या किती अडचणी होत्या, घरातले काम आहे, सांसारिक व्याप आहे, या सगळ्या पलीकडे सुद्धा जास्तीत जास्त सेवा आई भवानीच्या केल्या आणि तिने आपल्याकडून करून घेतल्या. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येक भक्ताला आईने कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दर्शन दिलं आहे आणि अर्थात ती प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात तिने वास केला आहे. आता उद्या नऊ नवमीला भले नवव्या दिवशी जी काही माळ आहे ती आपण अर्पण करायची आहे, पण उद्या देवीला नवमीला आपल्याला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आता ही लवंगाची माळ कशी बनवायची, एक दोरा घ्यायचा जो आपला पांढरा असतो तो साधा, तो घ्यायचा आणि त्याला अकरा लवंगा बांधायचे. म्हणजेच काय, अकरा लवंगाची माळ म्हणजे अकरा लवंग त्या माळीला आपल्याला लावायचे असतात आणि घटाला अर्पण करायचे असते. भले तुमचा कुळाचार नवमीला असेल तरीसुद्धा तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून तुम्ही नऊ कुळाचार होण्याच्या आधी नवमीला आपल्याला जी काही लवंगाची माळ आहे ती अर्पण करायची आहे आणि ती आपल्याला आई भवानीला अर्पण करायची असते. आता बघा, आपण जेव्हा अकरा लवंगा निवडून घेत असतो तर त्या घेताना फूल असलेली तुटलेली व्यवस्थित तुटलेली नसावी, व्यवस्थित अशी अखंड अकरा लवंगा घ्यायच्यात आणि प्रत्येक लवंगाला गाठ बांधायचे, अशी माळ तयार करायची. आणि ज्या पद्धतीने आपण विड्यांच्या पानांची गाठ बांधून विड्यांच्या पानांची माळ तयार केली होती त्याच पद्धतीने लवंगाची सुद्धा आपल्याला माळ तयार करायची.
आणि ती आई भवानीला अर्पण करायची. ज्यांचं दसऱ्याच्या दिवशी कुळाचार आहे तर मग त्यांनी त्यांच्यासाठी सांगते, मग नवमीला माळ अर्पण करायची आणि दसऱ्याला तुम्हाला ज्या पद्धतीने जसं आपल्या निर्माल्यात फुलं वगैरे जातं ज्या आणि ज्या नऊ दिवसांच्या माळी आपण निर्माल्यात टाकतो त्याच पद्धतीने ही माळ तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता ज्यांचा नवमीला कुळाचार आहे त्यांनी उद्या सकाळी माळ अर्पण करायची आहे. ज्यांचा दशमीला कुळाचार असतो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी कुळाचार आहे त्यांनी उद्या दिवसभरात कधीही घटाला तुम्ही ती माळ अर्पण करू शकता. हे झालं पहिलं. आणि अर्थात महानवमी असल्यामुळे भले तुमचा कुळाचार असेल किंवा नसेल तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण, सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, रात्री सूक्त, त्याचबरोबर जे काही आपलं नवार्णव मंत्र आहे, कुंकू अर्चन आहे, ज्या सेवा करणं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या कराव्या. आता ज्यांच्या घरात नवमीला कुळाचार आहे त्यांनी अगदी त्याच दिवशी सेवा केल्या तरी म्हणजे सकाळी लवकर उठून केल्या तरी चालेल, नाहीतर मग तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. घट जरी हलवला तरी सेवेला बंधन नाहीये. ज्यांचे चौदा पारायण, ज्यांना चौदा पाठ करायचे आहेत ते उद्या पण पाठ करू शकतात, हरकत नाही. आता हे सगळं करून झाल्यावर सेवेची सांगता अतिशय सुंदर तुम्हाला करायची आहे. ती कशी, आता बघा, खरं तर ही जी सेवा आहे ना ही कुठे करायची, स्वतःचं घर असेल किंवा भाड्याचं घर असेल तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या घरात जो मुख्य स्थान आहे म्हणजे मधोमध स्थान आहे आपल्याला संपूर्ण घरातला मध्य, ज्याला ब्रह्मस्थान म्हणतात. आता जर तुम्हाला ते समजलं सापडलं तर तुमच्या घरातला मध्यभाग आहे हे समजलं. ज्यांना नाही समजलं त्यांनी डायरेक्ट देवघरात बसूनही सेवा करू शकता. सेवा काय करायची आहे, एक डिश घ्या किंवा एक वाटी घ्या, त्या त्या वाटीमध्ये तूप टाकायचं, शुद्ध गाईचं तूप. त्यात घरातलं जे काही तूप असेल ते चमचाभर तूप टाका आणि त्याच्यावर तुम्हाला दोन मोठे असे भीमसेनी कापूर ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला दोन लवंगा ठेवायचे आहेत. बघा तुम्ही दोन लवंगा ठेवा किंवा तुम्ही पाच लवंगा ठेवा, तुमची इच्छा, दोन किंवा पाच ठेवू शकता. आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं, देवासमोर करा, घटासमोर करा, कुठेही करू शकता. पण हे प्रज्वलित करून झाल्यावर कनकधारा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र धनवृद्धीसाठी खूप सुंदर आणि इतकं सुंदर आहे की ते रोज लोक ऐकत असतात, त्यांना माहिती आहे, कारण कनकधारा स्तोत्र अतिशय सुंदर आहे, खूप जास्त त्यांना सकारात्मकता फायदा होतो आणि हे लोकांनी घेतलेला सुद्धा आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी त्यांनी यूट्यूबला लावून देऊ शकता. फक्त एवढंच की फास्टमध्ये ऐकू नका आणि पठण करता येत असेल तर तुम्ही पठण करू शकता. आणि आता ज्यांना पठण करता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरी चालेल, हरकत नाही. हे सगळं करून झाल्यावर जर कापूर काय होतं, आता थोडंसं वाटतं की तुम्हाला आता माझं कापूर संपतंय पण अजून माझं कनकधारा स्तोत्र वाचायचं बाकी आहे, तर मग तुम्ही का परत कापूर टाकू शकता. जोपर्यंत कनकधारा स्तोत्र संपत नाही तोपर्यंत तुम्ही ती अग्नी प्रज्वलित करायची आहे. आणि मग कनकधारा स्तोत्र संपून झालं की आई भवानीच्या चरणी तुम्हाला ती सेवा रुजू करायची आहे. आणि आई भवानीच्या चरणी आपण सेवा रुजू केल्यावर जी काही अग्नी आहे ती शांत झाली, त्याच्यातल्या ज्या काही लवंग आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यात टाकायच्या आहेत. आधीच सांगते, घराचा जो मुख्य स्थान आहे ज्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो, असा चौकोनी बंगला असेल तर मिडलचा भाग असतो तो पण आता जर एवढं म्हणजे नाहीच कळत तर मग आपल्याला मध्यम स्थान काय आहे मग ते शोधण्यापेक्षा तुम्ही देवघरात केली तरी चालेल. अगदी तुम्ही तुमच्या आता बघा आमचं नवमीला तुम्ही म्हणाल की आमचं नवमीला म्हणजे आमच्या घटाचं जे काय आहे कुळाचार तो आम्ही नवमीलाच करतो. मग अगदी ही सेवा तुम्ही नवमीला कुळाचार करण्याच्या आधी सकाळी सकाळी केली तरी चालेल आणि ज्यांचा दशमीला कुळाचार असतो त्यांनी संध्याकाळी करावा. आणि काही कारणाने काही गडबडीमुळे मग आपल्याकडनं सेवा होत नाही किंवा व्हिडिओ आपण लेटने बघतो तरी तुम्ही संध्याकाळी करू शकता, कारण सगळ्यांचाच कुळाचार नवमीला नाही आहे, काही काही जणांचा दशमीला सुद्धा असतो. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीने अष्टमी तिथी महत्त्वाची मानली गेली आहे त्याच पद्धतीने नवमी तिथीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर उद्याचा दिवसही सेवेला चुकवू नका. असं समजा की उद्या शेवटचा दिवस आहे, कारण नंतर आपण आपल्या सांसारिक अडचणी आणि सांसारिक आयुष्यामध्ये खूप बिझी होऊन जातो, मग काही सेवाच होत नाहीत. पण आता इतक्या दिवस तुम्ही इतक्या सुंदर सेवा केल्या आहेत तर उद्यासुद्धा तुम्हाला ही सुंदर अशी सेवा करायची आहे. तर बघा, तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काय प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तोपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.